प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून तीन जणांचा मृत्यू, एक जण जखमी. वीज वितरणच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे घटना घडली असल्याचा कुटुंबाचा आरोप. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय पस्तीस, पारसनाथ वनमोरे वय चाळीस, शाहीराज पारसनाथ वनमोरे वय बारा, सर्व राहणार म्हैसाळ अशी मृत्यूंची नावे आहेत. तर हेमंत वनमोरे वय पंधरा हा जखमी झाला असून याच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमोरे हा पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहीराज यालाही शॉक लागला. प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांनाही शॉक लागून मृत्यू झाला, तर हेमंत वनमोरे हा जखमी झाला आहे. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकट्याचं काय झालेली खाली ह्याने वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. एम एस सी बीला तक्रार दिली नव्हती.
त्यांना माहीतच.